नमस्कार मित्रांनो, Smart GK Guru या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुम्हाला या चॅनलवर दररोज नवीन GK पाहायला मिळतात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांना कोणत्या किल्ल्यावर कैद केले होते? पर्याय आहे ए दिल्ली दरबार, बी लाहोर किल्ला, सी आग्रा किल्ला, डी सिंहगड. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी आग्रा किल्ला. प्रश्न दुसरा, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर त्यांना कोणती उपाधी देण्यात आली? पर्याय आहे ए महाराजाधिराज, बी छत्रपती, सी हिंदवी स्वराज्य नायक, डी श्रीमंत. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी छत्रपती. प्रश्न तिसरा, शिवाजी महाराजांच्या दरबारातील वित्त विभागाचे प्रमुख कोण होते? पर्याय आहे ए मोरोपंत पिंगळे, बी नीळकंठ मुजुमदार, सी रामचंद्र पंत, डी अण्णाजी दत्तो. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी अण्णाजी दत्तो. प्रश्न पाचवा, छत्रपतींच्या राज्यात सैन्यांचे प्रमुख म्हणून कोण कार्यरत होते? पर्याय आहे ए तानाजी मालुसरे, बी हंबीरराव मोहिते, सी नेताजी पालकर, डी यसाजी कंक. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी हंबीरराव मोहिते. असेच दररोज आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. प्रश्न सहावा, गड आला पण सिंह गेला हे प्रसिद्ध वाक्य कोणत्या युद्धाशी जोडले आहे? पर्याय आहे ए पुरंदर युद्ध, बी प्रतापगड युद्ध, सी सिंहगड युद्ध, डी रायगड युद्ध. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी सिंहगड युद्ध. प्रश्न सातवा, शिवाजी महाराजांनी सुरतवर पहिला हल्ला कोणत्या साली केला? पर्याय आहे ए 1662, बी 1664, सी 1670, डी 1672. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी 1664. प्रश्न आठवा, कोल्हापूरच्या युद्धात शिवाजी महाराजांनी कोणाचा पराभव केला होता? पर्याय आहे ए मिर्झा राजा जयसिंग, बी इनायत खान, सी शाहिस्ते खान, डी अफजल खान.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी इनायत खान. प्रश्न दहावा, शिवाजी महाराजांनी बांधलेला प्रसिद्ध सागरी किल्ला कोणता? पर्याय आहे A Vijaydurg, B Sindhudurg, C Janjira, D Vasai. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी सिंधुदुर्ग. प्रश्न दहावा, छत्रपती संभाजी महाराजांना कोणी कैद केले होते? पर्याय आहे A Diler Khan, B Aurangzeb, C Shaista Khan, D Mirza Raja Jaisingh. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी औरंगजेब. असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. प्रश्न 11वा, आपल्या आयुष्यात शिवाजी महाराजांनी अंदाजे किती किल्ले जिंकले? पर्याय आहे ए 80, बी 120, सी 160, डी 60. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी 160. प्रश्न 12वा, शिवाजी महाराजांनी पहिली लष्करी मोहीम कोणत्या किल्ल्यावर झाली होती? पर्याय आहे A Lohagad, B Purandar, C Rajgad, D Torna. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी तोरणा. प्रश्न 13वा, शिवाजी महाराजांनंतर मराठा साम्राज्याचे राज्य कोणाकडे गेले? पर्याय आहे A Sambhaji Maharaj, B Rajaram Maharaj, C Shahu Maharaj, D Tarabai. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए संभाजी महाराज. प्रश्न 14वा, आग्र्याहून सुटण्यासाठी शिवाजी महाराजांना कोणाची मदत झाली होती? पर्याय आहे A Jaisingh, B Madari Mehtar, C Ramsingh, D Hiroji Farzand. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी मदारी मेहतर. प्रश्न 16वा, छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन कोणत्या वर्षी झाले? पर्याय आहे ए 1674, बी 1680, सी 1682, डी 1685.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी 1680. प्रश्न 17वा, शिवाजी महाराजांनी सुरतवर दुसरा हल्ला कोणत्या वर्षी केला? पर्याय आहे ए 1664, बी 1670, सी 1672, डी 1674. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी 1670. छत्रपती शिवाजी महाराजांचे समाधीस्थान कोठे आहे? पर्याय आहे ए प्रतापगड, बी रायगड, सी सिंहगड, डी जंजिरा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी रायगड. शाहिस्ते खानावर शिवाजी महाराजांनी अचानक हल्ला कोठे केला होता? पर्याय आहे ए रायगड, बी लाल महाल पुणे, सी प्रतापगड, डी तोरणा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी लाल महल. प्रश्न 19, हिंदवी स्वराज्य स्थापनेची शपथ महाराजांनी कोठे घेतली? पर्याय आहे ए रायरेश्वर, बी तोरणा, सी शिवनेरी, डी राजगड. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए रायरेश्वर. शिवाजी महाराजांचे धनाध्यक्ष म्हणजेच अर्थ विभागाचे प्रमुख कोण होते? पर्याय आहे ए अण्णाजी दत्तो, बी मोरोपंत पिंगळे, सी रामचंद्रपंत, डी निळकंठरावजी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए अण्णाजी दत्तो. प्रश्न 21वा, शिवाजी महाराजांच्या आरमाराचे नेतृत्व कोणी केले? पर्याय आहे ए कान्होजी आग्रे, बी हंबीरराव मोहिते, सी रामचंद्रपंत, डी निळकंठरावजी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए कान्होजी आग्रे. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या घोड्याचे नाव काय होते? पर्याय आहे ए चेतक, बी जगदंब, सी मल्हारी, डी तुंबड.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी जगदंब. तर असेच दररोज GK पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच नवनवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.